महिला बचत गटाच्या माध्यमातून ग्रामीण भागात महिलांना स्वावलंबनाची संधी मिळत असताना काही ठिकाणी या गटांचा गैरवापर करून आर्थिक फसवणुकीचे प्रकार उघड होत आहेत. केज तालुक्यातील ताडसवाडी येथे फायनान्स कंपनीच्या अधिकाऱ्यानेच महिलांच्या गटाकडून कर्ज वसुलीच्या नावाखाली तब्बल 16 लाख रुपयांचा अपहार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. या प्रकरणी संबंधित अधिकाऱ्यांवर केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ताडसवाडी येथील महिला बचत गटाच्या सदस्यांकडून फायनान्स कंपनीमार्फत लहान कर्जे दिली जात होती. कंपनीच्या शाखेतील अधिकारी अरबाज राशीद खान पठाण याच्यावर कर्ज वसुलीची जबाबदारी होती. मात्र त्यांनी महिला सदस्यांकडून घेतलेली कर्जफेड कंपनीच्या खात्यात जमा न करता स्वतःच्या वापरासाठी ठेवली, असा आरोप करण्यात आलेला आहे. 31 ऑगस्ट 2023 ते 30 एप्रिल 2024 या कालावधीत हा प्रकार उघडकीस आल्याचे पोलीस तपासात समोर आलेले आहे. या फसवणुकीचा प्रकार उघड झाल्यानंतर बचत गटातील महिलांनी संताप व्यक्त केलेला आहे. आम्ही प्रत्येक आठवड्याला पैसे भरत होतो. कंपनीचे अधिकारी आमच्याकडून पावत्या घेत असे. आम्हाला विश्वास होता की हे पैसे कंपनीकडे जमा होत आहेत, पण आता लक्षात आलं की आमचीच फसवणूक झालेली आहे, अशी प्रतिक्रिया काही महिलांनी दिली. बचत गटाच्या सदस्यांनी केज पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलीस पथकाने प्राथमिक तपास सुरू केलेला आहे. या प्रकरणात भ्रष्टाचार, अपहार आणि फसवणुकीच्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी सांगितले की आरोपीने महिलांकडून घेतलेली रक्कम कंपनीकडे जमा न करता स्वतःच्या खात्यात वळवली. फायनान्स कंपनीचे वरिष्ठ अधिकारी तसेच ताडसवाडी येथील शाखेतील कर्मचारी यांची चौकशी सुरू आहे. आरोपी सध्या फरार असल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा लोकाशा न्यूज आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.